नमस्कार, मी मनीषा. मनीषाच रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत सांज्याच्या पोळीची रेसिपी. मी दिलेल्या पद्धतीप्रमाणे पोळी केल्यास अतिशय मऊ लुसलुशीत, अगदी ओठांनी खाण्याइतपत मऊसूत होते. तर आपण रेसिपी सुरू करूया. प्रथम 2 वाट्या गव्हाचं पीठ मी इथं घेतलेलं आहे. नेहमीच्या चपातीच्या कणकेप्रमाणे कणिक मळून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ घालून जेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी घालून कणिक मऊ अशी मळून घ्यायची आहे. फार घट्टही ठेवायची नाही. कणिक छान इथं मळून झालेली आहे. हिला 5 मिनिटं जरा तिंबून घ्यायची आहे. वरून 1 चमचा तेल लावून घेऊया आणि परत एक 5 मिनिटं मळून झाकून ठेवायचे आहे. कणिक अगदी मऊ होईपर्यंत मळून घ्यायची आहे. आता याला रेस्टसाठी ठेवून देऊया. आता पोळीसाठी लागणारा सांजा आपण करून घेऊया. इथं मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे आणि एक छोटी पळी तेल घेतलेलं आहे. प्रथम 4-5 लवंगा टाकून घेऊया आणि यामध्ये 2 कप गव्हाच्या पिठाला 1 वाटी रवा मी इथं घेतलेला आहे. रवा चांगला गुलाबी रंग होईपर्यंत परतून घेऊया. पहा, छान रवा भाजून झालेला आहे. आता रवा काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये 1 वाटी रव्याला 3 वाटी पाणी, मी इथं गरम पाणी घेतलेलं आहे. 3 वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 वाटी गूळ टाकूया. चिमटभर मीठ टाकून घेऊया आणि गूळ आणि पाण्याला चांगली उकळी काढून घेऊया. पाव चमचा वेलदोडा पूड टाकून घ्यायची आहे. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. भाजून घेतलेला रवा टाकत टाकत हलवून घ्यायचा आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि रव्याला छान शिजवून घ्यायचं आहे.
रवा आणि पाणी चांगलं मिक्स करून घ्यायचे आहेत, नाही तर गुठळ्या होतात. गुठळ्या मोडून घेऊया. आणि पूर्ण रवा घट्ट करायचं नाही, थोडंसं पातळ असतानाच गॅस बंद करून घ्यायचं आहे. आता याला 2 चमचे वरून तूप टाकून घेऊया आणि मिक्स करून गॅस बंद करून घेऊया. गार झाल्यानंतर आता एका भांड्यात मी तयार झालेला सांजा काढून घेणार आहे. थोडासा सांजा मी इथे काढून घेतलेला आहे. यातील रवा मोडून घेऊया आणि मऊसूत असं पुरण तयार करून घेऊया. सगळा रवा यातील मोडून घ्यायचा आहे आणि लवंग आहेत त्या यातील काढून ठेवूया बाजूला. पहा, असा गोळा तयार झाला पाहिजे. कणिकही आपली छान मऊसूत भिजलेली आहे. थोडीशी इलाई मळून घेऊया. पुरणाची आणि कणकेची कन्सिस्टन्सी एकसारखी असली पाहिजे. कणिक छान मऊसूत भिजलेली आहे. आता याचा आता एक गोळा तयार करून घेऊया. लिंबा एवढ्या आकाराचा गोळा करून घेऊया. पहा, कणिक छान मळून झालेले आहे. आता हाताला थोडं तेल लावून आपण पुरणपोळीला जशी पारी तयार करून घेतो तशी पारी तयार करून घ्यायची आहे. आणि कणकेपेक्षा जास्त थोडंसं पुरण घालून पुरणपोळीसारखाच उंडा तयार करून घ्यायचा आहे. जास्तीचं पीठ काढून घेऊया.
आता हा उंडा पिठावर लाटून घ्यायचा आहे. थोडंसं प्रेस करून पुरण सगळीकडं पसरू द्यायचं आहे आणि छान असं सारण कडेपर्यंत पसरेल अशी पोळी लाटून घ्यायची आहे. अशा छान छान रेसिपींसाठी मनीषाज रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सेट करा, म्हणजे अशा छान छान रेसिपींसाठी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आता ही पोळी मी नॉनस्टिक तव्यावर भाजून घेणार आहे. आपल्या साध्या तव्यावर जरी खालून तेल लावून भाजून घेतली तरी चालेल. एक चमचा तूप लावून घेऊया. तुपाच्या ऐवजी तेल जरी लावलं तरी चालेल. पहा कशी टम्म फुगलेली आहे आणि दोन्ही बाजूंनी खरपूस भाजून घेऊया. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा छान छान रेसिपी पाहायला मिळतील. दोन्ही बाजूंनी छान भाजून घ्यायचं आहे. आता काढून घेऊया. अशाच प्रकारे दुसरी ही पोळी छान भाजून घेतलेली आहे. पहा पोळी कशी टम्म फुगत आहे. दोन्ही बाजूला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे.
अतिशय चवीला छान लागतात आणि मऊसूत होतात. तुम्ही इथे गुळाऐवजी साखरही वापरू शकता. ही पोळी तुम्ही दुधाबरोबर किंवा गुळवणीबरोबर खाऊ शकता. धन्यवाद.